नमस्कार मित्रमैत्रिणींनो, कथेच्या पहिल्या दोन भागांवर दाखवलेल्या प्रेमासाठी मनापासून धन्यवाद. असाच स्नेह असू द्या. ज्यांनी अजूनही चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नाही आहे त्यांनी पटापट करा. आणि आता वळूया आपल्या कथेकडे. जुळून येती रेशीमगाठी भाग 3. आजचा दिवस शुभच आहे सौमित्र, ही डील क्रॅक होणारच. तो टेन्शनने भरलेला जयवंतरावांचा चेहरा आठवत गालात हसत म्हणाला. आता पुढे. जयवंतरावांचा पूर्ण दिवस पदश्रेष्ठींना आणि दिल्लीला उत्तरं देण्यात, स्पष्टीकरण देण्यात गेला. कॅबिनेट मिनिस्ट्रीमध्ये वर्णी लावण्यासाठी चांगला जॅक लावला होता त्यांनी. इतके वर्ष राज्यात नाव गाजवल्यावर आता दिल्लीतही झळकायचं होतं त्यांना. महत्वाकांक्षा होती ती त्यांची. त्यांचं नावही जवळजवळ फिक्स होतं. पण सत्यवचन पेपरमध्ये छापून आलेल्या बातमीने केंद्रात मंत्री होण्याच्या त्यांच्या गोड स्वप्नात मिठाचा खडा टाकला. आणि बरेच लोक लाईनमध्ये होते अशी बातमी चर्चेमध्ये असताना त्या सगळ्यांना डावलून मंत्रिपदाची माळ यांच्या गळ्यात टाकणं म्हणजे दिल्लीवाल्यांसाठीही जरा चॅलेंजिंगच होतं. तसं तेही काही धुतल्या तांदळाचे नव्हतेच, अजिबात नव्हते. आदिवासी खात्यातून तर कधी आरोग्य खात्यातून बरीच माया जमवली होती त्यांनी. आणि सरते शेवटी शिक्षण मंत्री झाल्यावर तर विचारायलाच नको. मागच्या 6 वर्षात 6 शिक्षण संस्था काढलेल्या त्यांनी. त्याआधीच 2 शाळा होत्या ते वेगळं. प्रत्येक ठिकाणी आपली पोळी अगदी व्यवस्थित भाजून घेतली होती. जेवढे जेवढे ते भ्रष्टाचारात बरबटत गेले, समरजीतचा त्यांच्यावरचा राग वाढतच गेला. काही ठिकाणी चौकशी आरोप झालेत, पण जयवंतराव सगळ्यातून नामानिराळे राहिले. सगळ्या गोष्टींना पुरून उरले ते. विरोधकांनी कितीही प्रयत्न केला असला तरी आजपर्यंत कशातच अडकले नव्हते. राज्यात वरिष्ठ राजनेता मंत्री म्हणून नाव कमावलं, पण केंद्रातही त्यांच्या नावाची चर्चा व्हायची. एका तरुण उमेदवाराला डावलून यावेळी पक्षाने त्यांना खासदारकीचं तिकीट दिलं आणि ते निवडूनही आले. खुर्ची, पद, पावर हे सगळं फक्त महत्वाकांक्षेपुरतं उरलं नव्हतं, तर नशा बनलं होतं त्यांच्यासाठी. आजवर अशा कित्येक अचिजांना मदत केली असेल त्यांनी आणि आपले हात कोरे ठेवले. पण हे प्रकरण महागात पडताना दिसत होतं. आधीच विरोधक खार खाऊन होते, या ना त्या मार्गाने त्यांना कोंडीत पकडायचा प्रयत्नही करत होते. शिवाय तरुण नेत्याला साईडट्रॅक केला गेलं, तो सुद्धा बंड पुकारण्याच्या मार्गावर होता. पक्षाच्या आणि आतल्या घडामोडींचा बराच नसा त्यांच्या हातात होत्या. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीत त्यांना बाहेरचा रस्ता पकडणं जयवंतरावांना परवडण्यासारखं नव्हतं. या निवडणुकांच्या आधी वर्षभरासाठी विरोधक सत्तेवर आलेले, तेव्हा बरीच फाईल उकलून काढण्यात आल्या, पण वर्षभराने ते सरकार पडलं आणि पुन्हा जैसे थे स्थिती झाली. जगन्नाथराव, अहो आमचा काही संबंध नाही या सगळ्यांशी. जेवढ्याच तेवढी मदत केली होती आम्ही. आणि अचिजांसारख्यांना मदत करणं हे काही नवीन नाही, तुम्हालाही माहिती आहे. इलेक्शनसाठी पैसा, पार्टी फंड या गोष्टींसाठी माणसं पोसून ठेवावीच लागतात. त्या बदल्यात थोडाफार हात ठेवावा लागतो त्यांच्या डोक्यावर. तुमच्यासाठी नवीन आहे का काही हे? मला कळतंय जयवंतराव, पण तुमचा माणूस कसा काय सापडला हो तिथे? तोही एवढा खास. आणखी कोणी सापडलं असतं, सापडलं नव्हतं तुम्हाला तिकडे पाठवायला? जगन्नाथराव, अहो रक्कम खूप मोठी होती. भिकूशिवाय आणखी कोणावर विश्वास ठेवता येणार नव्हता. शिवाय आणखी एक गोष्ट, काही गोष्टी होत्या म्हणून त्याला पाठवलं बघा.
चिखलाशेजारी उभं राहिल्यावर आपले कपडे पांढरे शुभ्र राहतील याची गॅरंटी नसते. काही शिंतोडे तर उडतातच. इथे तुम्ही स्वतः त्याला चिखलात उतरायला सांगितलं. हे बघा, त्या पेपरमध्ये पुराव्यासकट सगळं छापून आलंय. शिवाय तो टोपे, तो तर पेट्रोलचा डबा घेऊनच फिरतोय हातात. जरा आग दिसली तर भडका उडवायला कमी करणार नाही. जगन्नाथराव, सगळं मान्य, पण या खेपेला मदत करा. तुमचं वजन आहे हो केंद्रात. तुम्ही मनात आणलं तर काही होऊ शकतं. प्रत्येक वेळी सगळ्यांना शांत करणं शक्य नसतं जयवंतराव. सध्याची परिस्थिती काय आहे तुम्हालाही माहिती आहे. काय करणार आहात उद्या तुम्ही? उद्या चलून जर त्याने तुमचं नाव घेतलं तर एका गोष्टीला 100 फाटे फुटतील. ती काळजी करूच नका तुम्ही. त्याचं तोंड आम्ही बंद करतो. तो फिटला तर फिटू द्या, आम्हाला सोयर सुतूक नाही. आणि त्या पेपरचं, त्याचं काय करणार? त्या पेपरचं? त्यात माफीनामा छापून येईल 2 दिवसात. ते आमच्यावर सोडा, ती सगळी व्यवस्था करतो आम्ही. ठीक आहे, बघतो मी. तुम्ही तुमचं स्टेटमेंट तयार ठेवा. आणि हे बघा, कोणाची वाट बघू नका. उद्या पत्रकार परिषद आहे, त्यावेळी हाच प्रश्न विचारला जाईल प्रेसवाल्यांकडून. स्वतःचा पल्ला झाडून घ्या. काय आणि कसं ते नवीन सांगायची गरज नाही तुम्हाला. हो हो, ते सगळं सांभाळून घेतो आम्ही. तुम्ही फक्त आम्हाला सांभाळून घ्या म्हणजे झालं. ठीक आहे मग. पेपर आणि त्या न्यूजमधून तुमचं नाव पुसलं जाणं सगळ्यात महत्त्वाचं आहे जयवंतराव, लक्षात ठेवा. त्याशिवाय काही होणार नाही. ठीक ठीक, ते मी करतो. बाकी धन्यवाद हं तुमच्या पाठिंब्यासाठी. जयवंतरावांनी जगन्नाथरावांचा फोन ठेवला की पलीकडे अचिजांचा फोन वेटिंगवरच होता. हॅलो. कपाळावर आठ्या आणत त्यांनी तो रिसीव्ह केला. मगापासून 4 वेळा वागळे यांच्या फोनवरही त्याचा फोन येऊन गेला होता. काय साहेब, आता आमचा फोनही घेत नाही तुम्ही? सकाळपासून वागळेंना 10 फोन केलेत. अचिजा जरा चिडला होता, पण त्याने आवाजात चीड न दाखवता टोमणा मारला. जयवंतरावांसोबत कॉन्टॅक्ट करायला सकाळपासून प्रयत्न करत होता तो, पण वागळेंनी काही बोलणं करून दिलं नव्हतं. तुम्हीच केलेला पसारा आवरतोय अचिजा. कसले मेंढपाळ ठेवले आहेत हो तुम्ही तुमच्या गोडाऊनवर. यापेक्षा माझ्या घरातले स्वयंपाकी बरे. तुमच्या नाकाखालून सगळे पुरावे घेऊन गेली ती मुलगी आणि त्यात नाहक अडकलो आम्ही. जयवंतरावांचा आवाज आणि टोन ऐकून अचिजाही नरमला. त्या सगळ्यांना तर धारेवर धरलाय मी, पण खरंच सांगतो, कडेकोट सिक्युरिटी होती बघा. देव जाणे कुठून आत आली ती. आता काय उपयोग त्याचा हिशेब लावण्यात, ती कुठून आली आणि कुठून गेली ते. जयवंतराव, प्लीज यावेळी सांभाळून घ्या. दरवेळी तेच करतो अचिजा, पण पाणी डोक्यावरून गेलाय. खरं तर हात वर करायला हवे आम्ही. मूठभराची गोष्ट झाली होती आणि तुम्ही केलं पोतभर. 4 दिवसांनी कॅबिनेट मिनिस्टरची लिस्ट फायनल होणार आहे आणि त्यात हा गौप्यस्फोट केला त्या पेपरवालीने. विचार करा काय हालत झाली असेल आमची. तुमचा सगळा राग मान्य, नुकसान भरपाई करतो. हवं तर तुम्ही फक्त आकडा बोला. त्याशिवाय काय हे सगळं निस्तरणार आहे असं वाटलं तुम्हाला? आता बघाच तुम्ही किती जणांची तोंड उघडतील ते. हो हो, सगळं सांभाळून घेतो, पण पुढे काय करायचं तेवढं बोला.
सध्या प्रकरण गरम आहे. तो टोपेही टपलाच आहे. चौकशी होते तर होऊ द्या. थोडीफार धरपकड झाली तर तीही चालवून घ्या. पण त्यांनी फॅक्टरीला सील लावलं तर? मग काय करायचं? काय अचिजा, तुमच्याकडे काय ही एकच फॅक्टरी आहे का काम करायला? तसं नाही जयवंतराव. पण बाकी ठिकाणीही चौकशी होईल ना? मग काय करायचं? मग मॅनेज करा सरकारी लोकांना. आतापर्यंत तेच करत आले ना? डबल पाकिटं पोचले की सगळे शांत होईल. त्यांना मारल्यासारखं करू द्या, तुम्ही रडल्यासारखं करा. बस एवढाच एक उपाय आहे. ठीक आहे, तुम्ही म्हणाल तसं. बाकी त्या प्रेसवालीला सोडणार नाही मी. त्या प्रकरणापासून तर तुम्ही लांबच राहा अचिजा. ते आम्हाला आमचं हँडल करू द्या. तिथे डोकं नका लावू तुमचं. पण जयवंतराव, अहो तिने. तुमचं डोकं तुम्हाला सांगितलं तेवढ्या ठिकाणी चालवा अचिजा. बाकी ठिकाणी उगाचच लुडबुड करू नका. ठीक आहे जयवंतराव, तुम्ही म्हणता तसं. तुमच्या शब्दाबाहेर नाही मी. वागळेकडून तुम्हाला रक्कम कळेल. तयारी झाली की सांगा. हो हो, करतो सगळं. काय म्हणाले अचिजा? त्यांनी फोन ठेवल्यावर वागळेंचा प्रश्न. काय म्हणणार, हातपाय जोडत होते. सांभाळून घ्या म्हणत होते. या लोकांचं साल्यांचं नेहमी असंच असतं. तुम्ही खरंच मदत करणार आहे रावसाहेब त्यांना? वागळेंचा शंकायुक्त प्रश्न. आम्ही काही कोणी तारणहार वगैरे नाही आहोत वागळे. जनतेने तसंच समजून आम्हाला मतं दिली असली तरी. बोलताना जयवंतरावांच्या चेहऱ्यावर हसू होतं. बरं टोपे काय म्हणतो आणि पेपरवालीचं काय झालं? आपली माणसं पाठवली होती की नाही तिला बोलवायला, समज द्यायला? पाठवली होती रावसाहेब, पण तिने भेटायला नकार दिला बघा. हिच्या मुसक्या जरा वेगळ्या प्रकारे आवळाव्या लागतील. घरी कोण कोण असतं हिच्या? बहीण आहे फक्त एक. ती पण हॉस्टेलला असते. हिच्यासोबत नाही राहत. पत्ता काढा तिचा. हिचा आणि हिच्या बहिणीचा, दोघींचाही. चांगल्या भाषेत ऐकलं नाही तर वेगळी भाषा वापरावी लागेल आपल्याला. ठीक आहे, अर्ध्या तासात डिटेल कळवतो तुम्हाला. समरची मिस्टर विल्सनसोबतची मीटिंग छानच झाली. त्याची मेहनत फळाला आली होती. विल्सनच्या कंपनीने समरजीतच्या कंपनीसोबत 2 वर्षांचं कॉन्ट्रॅक्ट करण्याचं कन्फर्म केलं. प्रॉडक्ट त्यांचे आणि मार्केटिंग त्यांचं. पेपर डॉक्युमेंट झाल्यावर ऑपरेशन सुरू होणार होते. आज जबरदस्त खुश होता तो. Congratulations sir. Mister विल्सनला निरोप दिल्यानंतर सौमित्र त्याचं अभिनंदन करायला आलेला. Thank you Saumitra. तुझं सुद्धा अभिनंदन. उद्या सगळ्या स्टाफसाठी लंच अरेंज कर ऑफिसकडून. हो सर, नक्की करतो. सौमित्रच्या आवाजात उत्साह. आणि हो, 2 स्वीट ठेव हं. समरने फाईलमधलं डोकं न काढता त्याला हसून सांगितलं. 2 स्वीट? मग डबल आनंदाची बातमी आहे. सौमित्रच्या लक्षात आलं, पण त्याने काही रिॲक्ट केलं नाही. बाप लेकांचं हे वैर त्याला खूप आधीपासून माहिती होतं. बरं सर, येतो मी. डॉक्युमेंटचा ड्राफ्ट तयार करायला सांगतो. सौमित्र दाराजवळ गेलाच असेल की समरजीतने त्याला पुन्हा हाक मारली. सौमित्र. हां सर, बोला.
सकाळी तो पेपर कुठला होता ज्यात मिनिस्टर साहेबांची बातमी छापून आली? Satyavachan. Who is the owner? कोणी अर्पिता जाधव म्हणून आहे. तिचीच आहे प्रेस. अर्पिता जाधव. ते नाव समरजित ओठातल्या ओठात पुटपुटला. कुठल्या पॉलिटिकल पार्टीचा सपोर्ट आहे पेपरला? नाही सर. इनफॅक्ट पेपरचा खपही जास्त नसतो. मागच्या 3 वर्षांपूर्वी सुरू झालेला पेपर आहे. बाकी कुठलाच माल मसाला नसतो पेपरमध्ये. फक्त आणि फक्त करप्शनच्या अगेन्स्टमध्ये आणि अचिजासारख्यांच्या विरोधातल्या न्यूज. अशा न्यूज असल्याने ॲडव्हर्टाईजही मिळत नाही हो पेपरला. खरं वाचायची आणि ऐकायची सवय कुठे राहिली या लोकांना? प्रेस लॉसमध्ये चालते आहे म्हटलं तरी चालेल, पण ही मुलगी काही मागे हटायला तयार नाही. आणि आता तर डायरेक्ट अचिजाच्या अगेन्स्टमध्ये लिहिलंय. सोबत रावसाहेबांवरही प्रश्नचिन्ह उभं केलंय तिने. जिगरबाज दिसते पोरगी, सौमित्र कौतुकाने म्हणाला. कदाचित समरजित सगळं विचारेल याची कल्पना होती त्याला. त्यामुळे त्याने अर्पिताची सगळी माहिती आधीच काढून समरसोबत ठेवली. अचिजाच्या विरोधात पुरावे गोळा करणं आणि ते छापून आणणं काही साधी गोष्ट नव्हती, तेही कुठलं बॅकअप नसताना. कधीही न बघितलेल्या आज पहिल्यांदा नाव ऐकलेल्या अर्पिताच्या धाडसाचं त्याने मनोमन कौतुक केलं. बाकी जयवंतराव काय म्हणतात आहे? हातपाय मारत आहेत की नाही? त्याने खुर्चीला रेलून फोन गोलगोल फिरवत विचारलं. ही गोष्ट हँडल करणं त्यांच्यासाठीही डिफिकल्ट नाही सर. ते सहज अंग काढून घेतील सगळ्यातून. आधीचे अनुभव आहे की. यावेळी आपणही थोडा त्रास देऊ त्यांना. लक्ष ठेव आणि कळवत राहा मला. तो काहीतरी विचार करत म्हणाला. ठीक आहे सर, सांगतो मी तुम्हाला. विल्सनसोबत डील क्रॅक झाल्यानंतर त्या कॉन्ट्रॅक्टविषयी विचार करण्याऐवजी समरच्या मनात राहून राहून अर्पिता हेच नाव फिरत होतं. या या अर्पिता मॅडम, तुम्ही तर स्टार झाल्यात. अर्पिता विरोधी पक्षनेते टोपे यांच्या ऑफिसमध्ये त्यांना भेटायला आली होती. स्टार काय टोपे साहेब, जे खरं आहे ते लोकांसमोर आणण्याचा प्रयत्न केला मी. आता फक्त योग्य ती कारवाई व्हायला हवी बघा. होणार, नक्की होणार. आम्ही कशाला आहोत? रणदिवेची खुर्ची तर गेलीच समजा तुम्ही, आणि त्याचा विषयही होणार. पण टोपे साहेब, अजून काहीच हालचाली नाहीत हो. तुम्ही म्हणाला होता त्याप्रमाणे पुराव्याची एक कॉपी तुम्हाला दिली मी आणि रीतसर कंप्लेंटही नोंदवली, तरी अजून काहीच झालेलं नाहीये. अर्पिताची तक्रार. अहो मॅडम, सत्तेत असलेल्या पक्षाचा चमचा आहे तो अचिजा. एवढ्या लवकर त्याची गचांडी धरायची हिंमत होणार आहे या लोकांची? पण तुम्ही काळजी करू नका, आम्ही चांगलं प्रेशर बनवलंय. उद्यापर्यंत मोर्चेही निघतील आणि त्याची फॅक्टरीही सील होणार बघा. त्याची ती एक फॅक्टरी सील करणं हा उद्देश नाहीये टोपे साहेब माझा. अशा 10 फॅक्टरीज आहेत त्याच्याकडे. ती फॅक्टरी चालवणाऱ्या या अचिजावरच कारवाई व्हायला हवी. तो गजाआड व्हायला हवा. तो मेन मोटो आहे माझा. तुमचं म्हणणं एकदम बरोबर आहे मॅडम, आणि तसं होणारही. तुम्ही फक्त थोडा धीर धरा बघा. धीर धरा? पण कशासाठी? पुरावे त्या माणसाच्या विरोधात आहे, पोलिसांनी FIR register करून घेतली आहे, मग आता त्याला उचलायला प्रॉब्लेम काय आहे लोकांना?
प्रॉब्लेम आहे तो जयवंतराव रणदिवे. हा अचिजा खोके पाठवतो त्याला, त्यामुळे सोन्याची अंडी देणारी कोंबडी एवढा सहजासहजी बिनभाड्याच्या खोलीत नाही जाऊ देणार तो. मी काय म्हणतो तुम्हाला, उद्याच्या पेपरमध्ये येऊ द्या की आणखी एक हेडलाईन जयवंतरावच्या विरोधात. मॅटर मी देतो. टोपे आपल्या ड्रॉवरमधून एक एन्व्हलप काढत म्हणाला. टोपे साहेब, माझा मेन टार्गेट अचिजा आहे. रणदिवे तर त्यात ओघाओघाने आलेला. तुम्हाला काय वाटतं, या रणदिवेसारख्या माणसाचा वरदहस्त डोक्यावर असल्याशिवाय का अचिजासारख्या लोकांची हिंमत होते? मी तर म्हणतो तुम्ही डायरेक्ट मुळावर घाव घाला. तुमचं म्हणणं मान्य आहे मला, पण सध्या जयवंतरावांविरुद्ध पुरावे नाहीत माझ्याकडे. त्यांचा एक माणूस गोडाऊनमध्ये होता, तेवढंच काय सध्या हातात आहे. पुरावे? मी देतो की पुरावे. तुम्ही फक्त पेपरमध्ये छापून आणायचं बघा. कसं आहे, तुमच्यासारख्या धडाडी वृत्तीच्या व्यक्तीकडून आम्हीच अशा अपेक्षा करणार हो. नाहीतर सगळे पेपरवाले, न्यूजवाले विकल्या गेले त्यांना. ठीक आहे, बघते मी. डिटेल्स पाठवून ठेवा तुम्ही. टोपेंच्या ऑफिसमधून निघालेल्या अर्पिताने अर्णवला फोन लावला. अर्णव आणि अर्पिता एकाच कॉलेजमध्ये होते. दोघांच्याही स्वभावातली एक कॉमन गोष्ट म्हणजे अन्यायाविरुद्ध, भ्रष्टाचाराविरुद्ध आवाज उठवण्याची वृत्ती. कदाचित याचमुळे दोघं जवळ आले. कॉलेजनंतर अर्णव सिव्हिल सर्व्हिसेसच्या तयारीला लागला आणि अर्पिताने जर्नलिझम सिलेक्ट केलं. अर्णव हुशारच होता आणि पहिल्याच अटेम्प्टमध्ये मेन्स आणि इंटरव्ह्यू क्लिअर केले त्याने. ट्रेनिंग नंतर त्याचं पहिलं पोस्टिंग मुंबईतच होतं. बोला मॅडम. अर्णव, मला वाटत नाही तो टोपे काही करेल म्हणून. त्याचा मेन टार्गेट तो जयवंतराव रणदिवे आहे. पॉलिटिकल रायव्हरी निभावतो आहे तो या प्रकरणाचं भांडवल करून, माझ्या खांद्यावर बंदूक ठेवून. मी तुला आधीच म्हणालो होतो अर्पिता, अगं एकाच थाळीचे चट्टेबट्टे आहेत हे सगळे. फक्त दुरून ओरडतील एकमेकांवर, पण कोणीच कोणाला हात लावणार नाही बघ. मग आता काय करायचं? या लोकांनी तर पोलिसांचेही हात बांधून ठेवले आहेत अर्णव. मला थोडा वेळ दे, बघू काय होतं ते. तसंही पुढच्या आठवड्यात तिथेच येतोय मी. पण तोपर्यंत? Arpita, please try to understand. अगं डेंजर लोक आहेत हे. ऑलरेडी हे एवढं सगळं पेपरमध्ये छापून त्यांच्या रडारवर आहेस तू. आता प्लीज मी सांगतो तेवढं कर. अर्णव तिला समजावत होता. म्हणजे मी गप्प बसायचं असं म्हणायचंय का तुला? ती चांगलीच चिडली होती. जीवावर खेळून तिने ते पुरावे मिळवले आणि रीतसर कंप्लेंट करूनही कुणी काही ॲक्शन घेतली नव्हती. या अशा भ्रष्ट आणि राजकारण्यांच्या इशाऱ्यावर चालणाऱ्या सिस्टमचा तिटकारा होता तिला. अर्पिता, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव. लढाई जिंकायची असेल ना तर ती समोरच्याला मारून जिंकता येते. त्यासाठी तुमचं जिवंत राहणं आवश्यक असतं. त्या टोपेला फॉलोअप दे. बाकी मी आल्यावर बघतो. पण Arnav. Arpita, this is final. No more argument. याच्या पलीकडे जाऊन तू काहीही करणार नाहीये. ठीक आहे. शेवटी फायनली तयार झाली ती. काळजी घे तुझी आणि अवीची सुद्धा. हो, बाय.
अर्पिता तिच्या ऑफिसमध्ये पोचण्याआधीच टोपेने जयवंतराव रणदिवे यांच्याविरुद्ध आधीच्या काही प्रकरणातले डिटेल्स पाठवले होते. तिने ते सगळे नजरेखालून घातले. दोन रेप केसपासून तीन मर्डरपर्यंत बरंच काही घडवून आणलं होतं. अर्णवने तिला कितीही शांत बसवायला सांगितलं तरी समोर आलेले तथ्य तिला तसं करू देणार नव्हते. नमस्कार टोपे साहेब. अचिजाने टोपेला फोन केलेला. नमस्कार नमस्कार अचिजा, बोला. आज कशी काय आठवण आली आमची? जयवंतरावांचा फोन लागला नाही वाटतं? टोपेंचा त्यांना टोमणा. तुम्ही नेहमीच आठवणीत असता आमच्या. असं वाटत तर नाही. बाकी बोला, कसा काय फोन केला? काय मदत करू शकतो तुमची? मुद्द्याचंच बोलतो. जयवंतरावांना देतो आहे तेवढीच रक्कम तुम्हाला पाठवतो. फक्त हे मोर्चे आणि बाकी कारवाई काही होऊ देऊ नका. बरं केलं तुम्ही मुद्द्यावर आलात ते. मीही मुद्द्याचंच बोलतो. जयवंतराव तुमचे साथीदार आहे अचिजा. तुम्हाला झाकून ठेवणं त्यांच्यासाठी काही अवघड नाही. पण आम्ही पडलो विरोधी पक्षातले. तुम्हाला झाकायचं म्हणजे चार चादरी एक्स्ट्रा लागतील आम्हाला. तेव्हा. ठीक आहे, कळलं कळलं. दुप्पट रक्कम पोचून जाईल. फक्त याची कुठे वाच्यता नको व्हायला. काळजीच करू नका तुम्ही. तसंही तुमचं वाईट व्हावं असं अजिबात वाटत नाही बघा आम्हाला. तुमचे शुभचिंतकच आहोत आम्ही. टोपे हसून म्हणाला. म्हणूनच तर फोन केला तुम्हाला. जयवंतरावांसोबतची दुश्मनी आमच्यावर काढू नका, एवढीच एक विनंती. अजिबात नाही. निश्चिंत राहा तुम्ही. फक्त ते रकमेचं. करतो करतो. तुम्ही जागा कळवा, पोचून जाईल. याला म्हणतात एका दगडात दोन पक्षी मारणं. हातातला फोन गोलगोल फिरवत टोपे स्वतःशीच हसत म्हणाला.